पावलं दान पावलं बाई तुमच्या अंगात आलो अंगण झालेलं नाही सरा टाकलेला नाही रांगोळ काढलेली नाही ही सतत ती मुळतात ही बाय अहो किती मुलं आहेत तुम्हाला वासुदेवा चार पोर आणि तीनच पोरी आहेत काय चार पोर आणि तीनच कोरी आणि आता काय बाई एवढी मुलं तुम्हाला अहो वासुदेवा लोकांना तीस तीस टन ऊस होतोय चाळीस चाळीस टन भूसे होती पन्नास पन्नास क्विंटल कापूस होतोय अहो बाई मी शेतीच्या उत्पन्नापासून बोलतो एवढे बोला तुम्हाला अव असेवा आमच्या गरीबाचं दुसरं काय उत्पन्न आहे बरं ते उत्पन्नाचं साधन झालं का बरं मला सांगा ही मुलं शाळेत जातात का बाय आणि काय ती तिथे शाळा बाई बसल्या कराल चार भीतीच्या दिवसभर घालायचा कुडकुड करताय दुपार लोक पोटाला आणायचं कण लागत आहे म्हणजे शाळेत जातात का म्हणजे शाळेत जात नाही नेमकं काय करतात पोरगा मनाचे टाक डायवर आहे ड्रायव्हर आणि दोन नंबरचा पोरगा इट भटून जाते इटा व्हायला आणि तीन नंबरचा पोरगा आटी घेत आहे कोणाच्या दहाच्या कोणाच्या वीजच्या आणि पोरगी मला सांगायची कुरपायला म्हणजे तुम्हाला अजून शिक्षणाचं महत्व कळलेलं दिसत नाही पण मला सांगा तुमच्याकडे स्वच्छालय बांधलेलं आहे का आणि काय असते ते अहो <laughs> संधास बांधलेला आहे का अहो असं देवा संडास काय बांधून ठेवायची वस्ती का अहो आम्ही एका डॅमे मध्ये दोन तीन जणी गावाच्या बाहेर रोडच्या कडेला जातो अहो ही सरकारने लाखो रुपये खर्च करून स्वच्छालय बांधायला सांगितली आणि अजूनही तुम्ही उघडीवर जाता म्हणजे तुम्हाला स्वच्छतेचंही महत्व कळलेलं अजून दिसत नाही बरं मला सांगा निदान तुम्ही गतात तरी आहात का हो आमचा तर लॅब मोठा आहे दहा सात बायाचा गट आहे आमचं म्हणजे सतरा बायाचा तुमचा गट हो सतरा किती नाही दहा सात बाया मोजून बापून आहेत एक कमी नाही एकच जे नाही हो बाई त्याला सतरा म्हणतात ना बरं कशाचा गट आहे तुमचा आमचा उदाड्याचा गट आहे आम्ही सतराच्या सतरा आणला जातो खुरपायला खुरप्याच्या गटाबद्दल बोलत नव्हतो महिला बचत गटाबद्दल बोलत होतो आणि ते नाही मुलाय ते आम्हाला नाही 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 जोपर्यंत तुम्हाला जो शिक्षणाचं महत्व कळत नाही आरोग्याचं महत्व कळत नाही आर्थिक उलाढालीचं महत्व कळत नाही तोपर्यंत हा हवासुदेव तुमच्या घरची भिक्षा घेणार नाही हा हवासुदेव चालला दुसऱ्या घरी शंभो शिवशंकर हर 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 महादेव ही ती होय माझीच की किती मुलं तुम्हाला आम्ही दोघं राज राणी आणि आम्हाला एक चिमणी आणि एक चिमणी म्हणजे तुम्हाला फक्त दोनच तुम्ही आळस केला त्याची मलाच आहे कुटुंबला महान कुटुंब छोट सुख मोठ बरं तुमच्या घरी शौचालय बांधलेलं आहे का, का? हो आहे ना बरं म्हणजे तुम्ही बचत गटामध्ये सहभागी आहात का अहो वासुदेवा मीच बचत गटाची अध्यक्ष आहे बर म्हणजे तुम्ही काय मला बोलायला शिक्षण ठेवलेलंच नाही म्हणजे तुम्हाला हो शिक्षणाचं महत्व कळालेलं आहे आरोग्याचं महत्त्व कळालेलं आहे अशा घरची भिक्षा मला चालते बरं द्या बाई वासुदेवाला माझ्या वस्त्राला भारत मातेचा संदेश तुम्हाला आवर आणि विज्ञानाचं वर नक गावील राहूवर नव्या प्रश्नाचं काहुर रोजले तैका नावर पर्यावरणाचं बसनासूर